Sorry ass D J.
नमस्कार, चार मार्काचा हा तिसरा प्रश्न आहे. पाच क्रमांक नैसर्गिक संख्याच्या वर्गांची बेरीज चौदाशे पंचावन्न आहे. तर त्या संख्या त्या संख्या एक्स अधिक एक्स अधिक एक अधिक एक्स अधिक दोन अधिक एक्स अधिक तीन आणि एक्स अधिक चार अशा आहेत. तर या एक दोन तीन चार पाच या संख्या आहेत. या संख्यांच्या वर्गांची बेरीज चौदाशे पंचावन्न आहे. तर पाहू, एक्स वर्ग अधिक एक्स अधिक एक कंसाचा वर्ग अधिक एक्स अधिक दोन कंसाचा वर्ग अधिक एक्स अधिक तीन कंसाचा वर्ग एक्स अधिक चार कंसाचा वर्ग. आता ह्या चार संख्या झाल्या, तर पाच संख्या झालेल्या, त्या पाच संख्याचा वर्ग केला. आता या वर्गांची बेरीज चौदाशे पंचावन्न आहे, तर ते आपण पाहणार आहोत. तर बघू, एक्स वर्ग अधिक एक्स वर्ग अधिक दोन एक्स अधिक एक अधिक एक्स वर्ग अधिक चार एक्स अधिक दोनचा वर्ग चार तसंच अधिक एक्स वर्ग अधिक सहा एक्स अधिक तीन नऊ अधिक एक्स वर्ग अधिक चार दोन आठ आठ चार दोन आठ आठ एक्स अधिक चारचा वर्ग सोळा. तर आपण आता हे करून घेतलं आणि ह्याच्या वर्गांची बेरीज चौदाशे पंचावन्न आहे. पाहू, एक दोन एक्स वर्ग एक्स वर्ग एक्स वर्ग एक्स वर्ग एक्स वर्ग हे हे एक्स वर्ग दोन चार एक्स एक्स आठ चार सहा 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 बारा बारा आठ वीस वीस एक्स एक चार पाच पाच नऊ चौदा चौदा सोळा चौदाशे पंचावन्न पाच एक्स वर वीस एक्स बरोबर चौदाशे पंचावन्न पाच एक्स वर वीस एक्स बरोबर चौदाशे वीस. आता समीकरण पाच भाग तर त्याचा अधिक वीस चार एक्स बरोबर दोनशे पंचवीस. मग एक्स वर्ग एक्स दोनशे पंचवीस बरोबर शून्य ऐंशी येईल. तर एक्स वर्ग अधिक एकोणीस वजा पंधरा वजा दोनशे पंच्याऐंशी बरोबर शून्य. एक्स कंसामध्ये एक्स वजा एक्स वजा अधिक तीस वजा पंधरा त्या कंसामध्ये एक्स अधिक एकोणीस बरोबर शून्य एक्स अधिक एकोणीस बरोबर शून्य किंवा एक वजा पंधरा वर शून्य म्हणजे एक्स बरोबर वजा एकोणीस किंवा एक्स बरोबर पंधरा, एक्स बरोबर वजा टू म्हणजे त्या संख्या आपल्याला आहेत. तर एक्स एक्स बरोबर पंधरा, एक्स अधिक एक म्हणजे पंधरा अधिक एक सोळा, एक्स अधिक दोन म्हणजे पंधरा अधिक दोन सतरा, एक्स अधिक तीन म्हणजे पंधरा अधिक तीन अठरा, एक्स अधिक चार बरोबर पंधरा अधिक चार बरोबर एकोणीस. तर आता ह्या पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस त्या संख्या आहेत आणि हे आपण बरोबर सोडले का नाही ते पाहू. एक्स पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद, अठरा तीनशे चोवीस आणि एकोणीस आहे तीनशे एकसष्ट. ह्या सर्वांची बेरीज चौदाशे पंचावन्न येते. म्हणजे आपण योग्यरित्या हा पाच चार मार्काचा प्रश्न सोडवू.